कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सोयाबीनचे भाव वाढवण्यासाठी केंद्रानं सोयाबीन निर्यातीसाठी अनुदान द्यावं अशी मागणी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहा यांच्याकडे केली आहे. आपल्या राज्याच्या कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी देखील निर्यातीला अनुदान देण्याची मागणी केली आहे. पाशा पटेल यांचं म्हणणं आहे की सोयाबीन निर्यातीला 5,000 कोटींचं अनुदान दिलं तर सोयाबीनचे भाव 5,500 रुपयांपर्यंत पोहोचतील, म्हणजेच वाढतील. पण नेमकं किती शेतकऱ्यांना आता भाववाढीचा फायदा मिळणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी 4,000 रुपयामध्ये सोयाबीन विकलं त्या शेतकऱ्यांचं काय, या प्रश्नाचे उत्तर या दोघांनी देखील दिलेलं नाही आहे. त्यातल्या त्यात सोयाबीन निर्यातीला आता मागणी करणं म्हणजे आपल्या मुख्यमंत्र्यांनी आपली जबाबदारी केंद्रावर ढकलणं असंच म्हणता येईल. कारण सोयाबीनचे भाव हंगामाच्या सुरुवातीपासूनच कमी आहे आणि आतापर्यंत म्हणजे सोयाबीनचा हंगाम सुरू होऊन जवळपास 5 महिने होऊन गेले, 6वा महिना सुरू आहे. मग आतापर्यंत नेमकं किती शेतकऱ्यांनी सोयाबीन मागं ठेवलं असेल? बाजारामध्ये आतापर्यंत जवळपास 70% शेतकऱ्यांनी सोयाबीन विकून झालं आहे. मग 70% लोकांनी माल विकल्यानंतर आता सोयाबीनचे भाव वाढले तरी नेमकं किती शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे, या प्रश्नाचं उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिलं तरच बरं होईल. आता आपल्याला माहिती आहे की देशामध्ये यंदा सोयाबीनचं उत्पादन वाढलं होतं, तसंच देशात DDGSमुळे सोयाबीनच्या भावावरती दबाव देखील आला होता. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात मंदी होती, त्यामुळे चालू हंगामामध्ये देशात सोयाबीनचे भाव वाढणार नाहीत अशी शक्यता, त्याची स्पष्टता हंगामाच्या सुरुवातीपासूनच आली होती. त्यामुळे सरकारला हमीभावानं खरेदी करणं तसंच सोयाबीनला निर्यातीसाठी अनुदान देणं असे पर्याय आखावेत, या योजना आखाव्यात अशी मागणी सुरुवातीपासून केली जात होती. परंतु केंद्र सरकारनं केवळ खरेदी केली, परंतु या खरेदीचा फायदा आपल्या सोयाबीनच्या बाजारभावाला मिळाला नव्हता. सरकार एकीकडे खरेदी करत होतं, मात्र सरकार जास्त दिवस सोयाबीन ठेवणार नाही. म्हणजे सरकारनं खरेदी तर केली, मात्र हे सोयाबीन शेवटी प्रक्रिया प्लांट्सकडेच थेट प्रक्रियेसाठी जाणार आहे हे सगळ्यांना माहिती होतं. त्यामुळं सरकारच्या खरेदीचा फायदा आपल्या देशातील बाजारामध्ये बाजारभावाला मिळाला नाही. त्यामुळं त्याचवेळी अशी मागणी केली जात होती की सरकारनं सोयाबीन निर्यातीसाठी अनुदान द्यावं. जर सोयाबीन निर्यातीला अनुदान दिलं तर जास्तीत जास्त सोयाबीन देशातून बाहेर जाईल. सोयाबीन निर्यात वाढल्यानंतर सोयाबीनला देखील मागणी वाढेल आणि देशातल्या बाजारामध्ये सोयाबीनची मागणी वाढेल आणि सोयाबीनचे दर सुधारतील. परंतु झालं असं की सरकारनं निर्यातीचा निर्णय न घेता खरेदीला परवानगी दिली आहे, खरेदी केली, मात्र सरकारनं खरेदी करून केवळ 20 लाख टन सोयाबीन काही काळासाठी या पाईपलाईनमधून बाहेर ठेवला आणि शेवटी हा माल पाईपलाईनमध्ये येणारच आहे असा अंदाज गृहीत धरून सोयाबीनचे भाव वाढले नाही असं काही प्रक्रियादारांनी सांगितलं होतं. आता सोयाबीन निर्यातीला अनुदान देण्याची मागणी ही काही आत्ताच आलेली नाही आहे.
सोयाबीन निर्यातीसाठी अनुदान द्यावं ही मागणी जवळपास नोव्हेंबरपासून केली जाते, मात्र तेव्हापासून या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आलंय. आता आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना पत्र लिहिलंय की केंद्र सरकारनं सोयाबीन निर्यातीसाठी अनुदान द्यावं. सरकारनं सोयाबीन निर्यातीला अनुदान दिलं तर देशातून सोयाबीन निर्यात होईल आणि सोयाबीनच्या भावामध्ये सुधारणा होईल. परंतु मुख्यमंत्र्यांनी नेमकं एवढा उशिरा केंद्राकडे ही मागणी का केली? तर त्याचं मत काही जणांचं असं म्हणणं आहे, म्हणजे काही शेतकरी नेते असं म्हणतात की सरकारवर एक दबाव आला आहे की सरकारनं भावांतर योजना राबवावी आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये की म्हणजे जेव्हा सोयाबीनचा हंगाम सुरू होऊन 5 महिने होऊन गेले, 70% दरम्यान शेतकऱ्यांनी आपलं सोयाबीन विकून झालंय, केवळ 30% आसपास शेतकऱ्यांकडे आपलं सोयाबीन आहे. या परिस्थितीमध्ये सरकारनं सोयाबीनचे भाव वाढवण्यापेक्षा जर समजा शेतकऱ्यांसाठी जर भाव वाढवायचे असतील तर भाव वाढवण्याच्या फंद्यात न पडता सरकारनं शेतकऱ्यांना भावांतर योजना राबवावी, शेतकऱ्यांसाठी भावांतर योजना राबवावी आणि बाजारभाव आणि हमीभाव यामधला फरक शेतकऱ्यांना द्यावा अशी मागणी शेतकरी नेत्यांनी केली आणि शेतकऱ्यांनी देखील केली आहे. आता नेमकं शेतकरी नेते बाजारामध्ये सोयाबीनचे भाव वाढवण्यापेक्षा भावांतर योजना द्यावी अशी मागणी का करतायत? तर शेतकरी नेत्यांचं असं म्हणणं आहे की आतापर्यंत जवळपास 70% शेतकऱ्यांनी सोयाबीन विकून झालं आहे आणि सोयाबीन विकलेले शेतकरी हे छोटे आहेत, म्हणजे एकतर जमीन छोटी आहे, उत्पादन कमी आहे. छोट्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत सोयाबीन जवळपास 4000ने विकलं आहे आणि या शेतकऱ्यांना कमीत कमी 900 रुपयाचा फटका बसला आहे क्विंटल मागं. मग जर समजा या पुढच्या काळामध्ये सोयाबीनचे भाव जरी वाढले तर नेमका या शेतकऱ्यांचा फायदा काय? आता 30% शेतकऱ्यांकडे सोयाबीन आहे असं सांगितलं जातं आहे, कदाचित त्यापेक्षा काहीसं कमी असू शकतं किंवा काहीसं जास्त असू शकतं, परंतु 30%पेक्षा जास्त याचं प्रमाण नसावं असा अंदाज आहे. आता सरकारनं समजा बाजारभाव वाढवण्यासाठी सोयाबीन निर्यातीला अनुदान देण्याचा निर्णय जरी घेतला तर नेमका हा निर्णय घेणार कधी? कारण आता मार्च महिना अर्धा संपला. आता आपल्या मुख्यमंत्र्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना पत्र लिहिलं आहे. आता त्यांच्याकडे पत्र पोहोचल्यानंतर त्यांना निर्णय घ्यायला कदाचित पुढचे 2-3 आठवडे जातीलच. समजा त्यांनी एप्रिल महिन्यामध्ये अनुदानाची जरी घोषणा केली तरी पुढच्या 10-15 दिवसांमध्ये किंवा जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आणखीन शेतकरी कमी भावामध्ये खुल्या बाजारात सोयाबीन विकणारच आहेत. म्हणजे शेतकऱ्यांकडचं सोयाबीन असलेलं प्रमाण हे कमी कमी होत जाणार आहे. मग समजा पुढच्या काळामध्ये सोयाबीनचे भाव जरी वाढले तर या वाढलेल्या भावाचा नेमका शेतकऱ्यांना फायदा काय? कारण शेतकऱ्यांचं सोयाबीन मोठ्या प्रमाणात विकून झालेलं आहे. आता या पुढच्या काळामध्ये जर समजा सोयाबीनचे भाव वाढले तर या वाढलेल्या भावाचा फायदा नेमका कुणाला होणार हे देखील मुख्यमंत्री आणि आपल्या कृषी मूल्य आयोगाच्या अध्यक्षांना चांगलंच माहिती असणार आहे. आता या परिस्थितीमध्ये खरंच जर शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा असेल, सोयाबीन उत्पादकांनी पुढच्या हंगामामध्ये सोयाबीन लावावं असं जर वाटत असेल तर सोयाबीन उत्पादकांना थेट भावांतर योजनेतून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्विंटल मागे किमान 1000 रुपये जमा करणं हा रास्त पर्याय असं देखील शेतकरी सांगतायत.
त्यामागचं कारण असं आहे, म्हणजे आपण जरी त्याचा आढावा घेतला तर असं लक्षात येईल. आता सोपानं नुकताच आपला मार्च महिन्यातला अहवाल प्रसिद्ध केला. सोपाने सांगितलं की 28 फेब्रुवारीपर्यंत शेतकऱ्यांनी जवळपास 66 लाख टन सोयाबीन विकलं आहे, म्हणजे जवळपास निम्म सोयाबीन शेतकऱ्यांनी आतापर्यंत विकलं आहे. परंतु सोपाने जो आकडा दिला आहे तो बाजारात आलेल्या बाजार समित्यांमध्ये विकलेल्या सोयाबीनचा आहे. आता सोयाबीनचे व्यवहार खड्या खरेदीमध्ये मोठ्या प्रमाणात होतात, म्हणजे शेतकरी खेड्यातमध्ये म्हणजे आपल्या गावातच सोयाबीनची विक्री मोठ्या प्रमाणात करत असतात. याचा अचूक आकडा सोपाकडे नसतो. त्यामुळं अनेक व्यापारी किंवा प्रक्रियादारांनी असं देखील सांगितलं की सोपाच्या या बाजारात आवक झालेल्या सोयाबीनचा आकडा हा आपण अचूक असं म्हणू शकत नाही, कारण बहुतेक खेडा खरेदीमध्ये झालेल्या व्यवहाराची माहिती ही सोपाकडे नसते, त्याची मोजदाद झालेली नसते. त्यामुळं नेमकं सोपा जे सांगतं त्यापेक्षा जास्त सोयाबीन शेतकऱ्यांनी विकलेलं असू शकतं. आता एकंदरीतच आपण जर बाजारात आतापर्यंत शेतकऱ्यांनी विकलेलं सोयाबीनचं प्रमाण पाहिलं आणि आपल्या मुख्यमंत्र्यांनी जी मागणी केली ती मागणी आपल्या शेतकऱ्यांसाठी नेमकीच फायदेशीर ठरणार नाही हे मात्र नक्की आहे. कारण 70% शेतकरी भाव जरी वाढले तर भाववाढीचा जो फायदा व्हायला पाहिजे त्यापासून वंचित राहतील. त्यामुळे आपल्या मुख्यमंत्र्यांनी केंद्राकडं सोयाबीन निर्यातीला मागणी करतानाच आपण स्वतः आपल्या राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी भावांतर योजना देखील जाहीर करणं आवश्यक आहे. परंतु मुख्यमंत्र्यांनी स्वतः भावांतर योजना न राबवता केंद्राच्या कोर्टामध्ये शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा चेंडू फेकला आणि यावर केंद्रानंच निर्णय घ्यावा अशी त्यांची भूमिका दिसते. परंतु या पुढच्या काळामध्ये सोयाबीनचे बाजार वाढवण्यासाठी सरकारने कितीही प्रयत्न केले तरी आपल्या शेतकऱ्यांच्या खिशामध्ये आलेले पैसे हे कमीच आहे, उत्पादन खर्चापेक्षा कमीच आहे. जर आपल्या सोयाबीन उत्पादकांना दिलासा द्यायचा असेल, जर आपल्या देशाला खाद्यतेलामध्ये आत्मनिर्भर करायचं असेल तर शेतकऱ्यांना चांगला भाव मिळणं आवश्यक आहे. आणि जर पुढच्या हंगामात शेतकऱ्यांनी सोयाबीन लावावं असं सरकारला वाटत असेल तर शेतकऱ्यांना किमान हमीभाव तरी मिळावा याची शाश्वती द्यायला पाहिजे. ही शाश्वती तेव्हाच मिळेल जेव्हा सरकार शेतकऱ्यांना भावांतरच्या माध्यमातून क्विंटल मागे किमान 1000 रुपये देईल. परंतु असं न करता आपल्या मुख्यमंत्र्यांनी केंद्राकडंच सोयाबीन निर्यातीसाठी अनुदानाची मागणी केली आहे. आता सोयाबीन निर्यातीला अनुदान दिल्याचा फायदा शेतकऱ्यांना देखील मिळाला असता, परंतु हा निर्णय नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये व्हायला पाहिजे होता, कारण त्यावेळेस बहुतांश शेतकऱ्यांकडे सोयाबीन होतं, शेतकरी नुकतेच सोयाबीन विकायला लागले होते, शेतकऱ्यांनी विक्रीची सुरुवात केलेली होती. त्यावेळी जर सोयाबीन निर्यातीला अनुदान दिलं असतं तर उद्योगांना देखील एक आत्मविश्वास आला असता की आम्हाला निर्यातीसाठी अनुदान मिळतं, त्यामुळे जास्तीत जास्त सोयाबीन हे देशाबाहेर गेलं असतं, उद्योगांनी सोयाबीनची चांगली खरेदी केली असती आणि त्यावेळी कदाचित बाजारामध्ये आपल्याला सुधारणा पाहायला मिळाली असती. परंतु आता सोयाबीनचे बाजारभाव 5,500 झाले किंवा 6,500 झाले तर आपल्या शेतकऱ्यांना नेमका त्याचा फायदा होणार काय?
याचं विश्लेषण आपल्या कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करणं आवश्यक आहे. आता एकंदरीतच आपल्या दोन्ही नेत्यांच्या म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी जी मागणी केली आहे, आत्ताच्या परिस्थितीमध्ये नेमकं याचा फायदा आपल्याला मिळणार आहे का? आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये किती टक्के सोयाबीन शिल्लक आहे, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.